कलर्स मराठीवर बिग बॉसचं नवीन पर्व सुरू आहे आणि अशातच अगदी पहिल्या दिवसापासून सदस्य हे प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहेत. गेल्या आठवड्यात जो रितेश देशमुख यांनी नॉमिनेशनचा ट्विस्ट आणला होता त्यामुळे सगळ्यांचं लक्ष वेधलं आहे की कोण होईल तो पहिला सदस्य घराबाहेर. अशातच Prabhu Shelke, Anushree Mane, Divya Shinde, Sagar Karande, Radha Patil, Roshan Bhajankar, Deepali Sayyad, Karan Sonawane आणि Ruchita Jamdar हे 9 सदस्य 2 आठवडे नॉमिनेटेड आहेत. आता 9 सदस्यांपैकी कोणाचा प्रवास या शोमध्ये संपेल याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. समोर आलेल्या वोटिंग ट्रेंडनुसार रोशन भजनकर, Divya Shinde, Karan Sonawane हे सदस्य या आठवड्यात सेफ आहेत. अशातच ट्विटरवर एक पोस्ट ट्रेंड करते. त्या पोस्टनुसार Radha Patil असणार आहे पहिली सदस्य जी एलिमिनेट होईल. या बातमीवर अद्याप शिक्कामोर्तब झाला नाही आहे, पण राधा घराबाहेर झाल्याच्या चर्चा आता सर्वत्र सुरू आहेत. तर तुम्हाला कोण वाटतं, कोण असेल तो पहिला सदस्य जो सीझनच्या पहिल्याच आठवड्यामध्ये एलिमिनेट झाला? आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच सगळ्या लेटेस्ट अपडेटसाठी Telly Reporter Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.